CANVA custom frame कशा बनवायच्या हे आपण शिकणार आहोत. जसं की इथे ही फ्रेम आहे आणि या कस्टम फ्रेममध्ये मी हा फोटो इन्सर्ट केलेला आहे. नॉर्मली CANVA readymade frames असतात, त्या फ्रेम्स आपल्याला सगळ्याच सूट होतील असं नाही, आपल्या स्वतःसाठी पण काही फ्रेम्स बनवाव्या लागतात. त्यासाठी आपल्याला आणखीन एका एक्सटर्नल सॉफ्टवेअरची मदत घ्यावी लागणार आहे, जी टोटली फ्री अवेलेबल आहे ऑफिशियली. तर मी तुम्हाला तर दाखवतो CANVA frames कशी बनवायची कस्टम फ्रेम. तर सगळ्यात पहिल्यांदा मी CANVA आलेलो आहे आणि तिथे आता मी न्यू डॉक्युमेंट घेते घेतो आहे. इथे क्रिएट कस्टम साईज घेतलेली आहे. कस्टम साईजमध्ये मी घेतो one thousand by one thousand, create new design. Okay, आता हे क्रिएट न्यू डिझाईन करताना आपल्याला मी one thousand by one थाउजंडची तिथे साईज घेतलेली आहे. इकडे मी जस्ट त्याला नाव देतो shape
It's three o'clock.
Zero one. Just एक फाईलला नाव मी दिलेलं आहे जे माझ्या लक्षात राहील. ओके, आता त्याच्यानंतर मला इथे सगळ्यात पहिल्यांदा हवा एक शेप ज्याच्या मग याची मला फ्रेम बनवायची. तर एलिमेंट्समध्ये मी गेलो, एलिमेंट्समध्ये मी इथे टाकलं मॅन सिलेक्ट, पहिले सिलेक्ट केलं. आता त्याच्यामध्ये ग्राफिक्समध्ये जायचं, सी ऑल करायचं. आता इथे बरेच आहेत, मी हा घेतो. आता इथे प्रीमियम दिसते तुम्हाला. ओके, सो माझा Canva pro plan असल्यामुळे मला हे प्रीमियम मिळालेलं आहे. सो मी इथे सिलेक्ट केलं आहे. प्रीमियम फक्त प्रॉब्लेम एकच येतो, जेव्हा प्रीमियम आपण एखादा शेप वापरतो किंवा ऑब्जेक्ट ग्राफिक वापरतो तर Canva आपल्या तो डायरेक्ट डाउनलोड करायला देत नाही, जरी प्रीमियम व्हर्जन युजर असलो तरी. मी याला थोडासा फ्लिप करतो. ओके, फ्लिप हॉरिझॉन्टल केलेला आहे. तर मला ह्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा एलिमेंट ॲड करावा लागणार, म्हणून मग मी इथे काय करतो, एक एक्स्ट्रा एलिमेंट ॲड करतो. मी आता इथे वर टाईप करतो blob, B L O B blob. त्याच्यामध्ये मी घेतो ऑर्गॅनिक ब्लॉब. ऑर्गॅनिक ब्लॉबमधला हा पहिला आहे. या ऑर्गॅनिक ब्लॉबला मी इथे आणला. ओके, हा जसा पाहिजे तसा तुम्ही फिरवू शकता. मी असा त्याला फिरवला, इथे सेट केला, जस्ट त्याला कलर दिला ब्लॅक. आता हे दोन ऑब्जेक्ट्स आहेत, पण दोघे मी मॉडिफाय केलेले ऑब्जेक्ट्स आहेत. त्या मी जेव्हा शेअर करणार, डाउनलोड करणार, डाउनलोड करताना महत्त्वाची गोष्ट अशी की Canva Pro व्हर्जनमध्ये डाउनलोड करताना ते ऑब्जेक्ट एस व्ही जी फॉर्मॅटच पाहिजे. तर प्रो व्हर्जन असल्यामुळे S V G format available आहे. Transparent background, click on download. आता तो डाउनलोड करतो शेप झिरो या नावाने. हा जिथे पाहिजे तिथे तुमच्या कम्प्युटरवर तुम्ही तो सेव्ह करू शकता. मी डेस्कटॉपवर शेप झिरो वन म्हणून हा शेप सेव्ह केलेला आहे. ओके, आता हा शेप सेव्ह झालेला आहे. मी दुसऱ्या सॉफ्टवेअरची मदत घेणार आहे. जसं मगाशी म्हटलं इंकस्पेस, तर इंकस्पेस हे सॉफ्टवेअर, इंकस्केप हे सॉफ्ट सॉफ्टवेअर टोटली अवेलेबल आहे फ्री.
नेटवरती. विंडोज व्हर्जन, मॅक व्हर्जन त्याचे फ्री अवेलेबल आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि वापरू शकता. वापरायला अतिशय सोपे. जर तुम्हाला illustrator वगैरे ग्राफिकची बॅकग्राऊंड असेल डिझायनिंग सॉफ्टवेअरची, तर हे सॉफ्टवेअर वापरायला तुम्हाला खूप सोपं जाईल. मी इन्स्केपला आलेलो आहे. इन्स्केपला फाईल ओपन ओपन करताना मी डेस्कटॉपवरती shape zero one dot S V G घेतलेली आहे. सो ही फाईल मी इथे ओपन करतोय. ही फाईल इथे मी ओपन केलेली आहे. आता इथे जर बघितलं तर दोन ऑब्जेक्ट आपल्याकडे इथे दिसत आहेत. इथे दोन ऑब्जेक्ट घेऊन चालणार नाही, दोघांचं मिळून एकच ऑब्जेक्ट असलं पाहिजे. या दोघांना मी सिलेक्ट केलं आहे. पाथला जायचं, पाथ मेनूमध्ये इंकस्केपमध्ये ऑब्जेक्ट टू पाथ, त्याच्यानंतर परत पाथला जायचे तुम्हाला आणि तिथे जाऊन तुम्हाला करायचे फ्लॅटन. फ्लॅटन केल्यानंतर परत एकदा स्टेप आहे पाथ युनियन. तर युनियन केल्याने काय होतं, या दोन पाथचा मिळून एक पाथ बनतो. मला माहिती आहे थोडी लेंदी प्रोसेस आहे, पण काय आहे आपल्याला तिथे रेडीमेड नसेल मिळत कॅनवामध्ये, म्हणून हे सगळं करावं लागतंय. सो आता ह्यांना मी युनियन केलं आहे. युनियन केल्यानंतर जी आणखीन एक स्टेप जी अजिबात विसरायची नाही ती आहे फाईल इम्पोर्ट. आणि एखादा फोटो आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. मी इथे कुठलाही एक फोटो तुम्ही घ्या, तो इम्पोर्ट करा. मी कुठलाही एक फोटो घेतो इथे आणि तो इम्पोर्ट करतोय. Click on open, click on okay. काही सेटिंग्सना हात नाही लावत आहे, फक्त हा फोटो जरा मोठा केला त्या ओरिजिनल ह्याच्यापेक्षा. आता ह्या फोटोला, हा फोटो फ्रंटला आहे, हा मला मागे टाकायचा आहे, to back. So just click on this आणि इथे लोअर सिलेक्शन टू बॉटम हे ऑप्शनवरती जे दिसते फोटोवर क्लिक केलं आहे सिलेक्टर टूलने. So lower selection to bottom, मागचा फोटो सिलेक्ट आहे, शिफ्ट बटन दाबायचं, पुढचा ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचा, मागचा सिलेक्ट होता शिफ्ट डाऊन पुढचा ऑब्जेक्ट, आणि सिम्पल अगदी लॉंग कट न मारता राईट क्लिक राईट क्लिक करायचं आणि इथे सेट क्लिप आहे, सेट क्लिप, तो त्याच्या आतमध्ये सेट झालेला आहे. ओके, आता याच्यानंतर आपली दुसरी महत्त्वाची स्टेप आहे या फाईलला पी डी एफमध्ये कन्व्हर्ट करणं, फाईलला पी डी एफमध्ये कन्व्हर्ट करणं. सो फाईल एक्सपोर्टला गेल्यावर उजव्या साईडला एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन मिळतं आपल्याला. मी हा फोटो क्लिक केला आहे, हा फोटो सिलेक्ट झाल्याबरोबर तेवढाच भाग आपल्याला इथे दिसतोय. खाली तो कुठे सेव्ह होणार आहे त्याचा पाथ आहे, त्या इमेजचं नाव आहे image one dot P D F आणि फॉर्मॅट आहे इथे पी डी एफ. मी इथून पी डी एफ घेतलेलं आहे. Click on export. File एक्सपोर्टमध्ये गेल्यावर इथून पी डी एफ चूज करावं लागतं, ऑटोमॅटिक येत नाही. Click on file export. File export झालेली आहे. आता आपण परत कॅनवामध्ये येणार आहोत. कॅनवामध्ये आल्यावर आपल्याला आता इथे अपलोड्सला जायचं आहे.
अपलोडमध्ये गेल्यावर आपल्याला ती फाईल अपलोड करायची आहे. सो मी अपलोडला आलो आहे. Image one dot P D F हे त्याचं नाव आहे. Click on open. आता ही जी फाईल अपलोड होणार आहे ही फाईल अपलोड होते डिझाईन नावाच्या टॅबमध्ये. डिझाईन्स नावाच्या टॅबमध्ये ती फाईल अपलोड होते. Okay, so image one dot P D एफवर मी क्लिक केलं, ती फाईल याच्या जागी आलेली आहे. काही वेळेला तो या जागी एकदा नवीन पेजवर इन्सर्ट करू का विचारतो, ओके सांगायचं. आता इथे आल्यावरती मी डिलीट बटन प्रेस केलं. डिलीट बटन प्रेस केल्याबरोबर तुम्हाला दिसेल की इथे त्याची फ्रेम तयार झालेली आहे. ही त्याची फ्रेम आहे. बाहेर क्लिक करतो, ही बघा फ्रेम मिळालेली आहे. सो आपल्याला आता इथे कुठलाही फोटो टाकायचा असेल तर आता मी इथे आलो, इथे मी सर्च करतो समजा नेचर फॉरेस्ट, तुम्हाला जे काय पाहिजे ते टाका. तिथे मी टाकतो फॉरेस्ट, नेचर फॉरेस्ट. ओके, आता इथे फोटोज हवेत तर सी ऑल फोटोजला मी गेलो, मला इथे फोटो मिळाले तर ह्यातला हा फोटो मला हवा आहे. ह्या फोटो ड्रॅग आणि ड्रॉप. मग ह्याच्यावर डबल क्लिक करून तुम्हाला जसा पाहिजे तसा तो फोटो तुम्ही तिथे ॲडजस्ट करू शकता. हे तुम्हाला ह्यातल्या ठराविक गोष्टी माहीतच आहेत कॅनवामध्ये काम करत असल्यामुळे. मी ते हे ॲडजस्ट केले आणि बाहेर क्लिक करतोय. ओके, तर ह्याची बॅकग्राऊंड तुम्हाला काय बदलायचं असेल ते नंतर तुम्ही सगळं तुमच्या मनाप्रमाणे इथे करू शकता. सो अशा प्रकारे आपण इथे हे आउटपुट क्रिएट केलेलं आहे. सो तुम्हाला भले एक एक्स्ट्रा सॉफ्टवेअर वापरावं लागलं आहे, पण तुम्हाला स्वतःच्यासाठी जे कस्टम शेप हवेत ते इथे तयार करता येतात. आणि तुम्हाला जर इंकस्केपमध्ये कसे शेप तयार करून ते इथे आणायचे हे हवं असेल तर एक व्हिडिओ मी त्याचा अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. Thank you very much.